ह्यांना मला घरी सोडायचा खूप कंटाळा आला होता आणि साक्षीकडे गाडी होती, तर त्यांचं म्हणणं होतं साक्षीने घरी सोडावं हिला, म्हणून ते कसं मनवतात ते बघा.
साक्षी इतकी चांगली आहे ना.
ते कॅमेरामध्ये येत होते म्हणून त्यांना साईडला व्हा बोलले आणि कंटिन्यू करा.
तुला नाही नाही, इतकी चांगली की साक्षी तुला घरी जाऊन सोडून येईल.
हा?
मला माहिती ना.
राईट.
मला माहिती ना.
मला कंटाळा आला तिकडे जायचं झोपत.
म्हणून मला कामाला लावलंय. साक्षी एवढी चांगली आहे ना, साक्षी
हे काय होतं नवीन पण? आता हिला पण तोच सोडणार आहे. पण मला हे नाही समजलं.
मी तो मी स्टोल कशी मारते हे सांगते.
बरोबर. नाही नाही, पण मला हे नाही समजलं, चहा प्यायला आल्यावर हे तुला स्टोल चकली बघून घेताय.
मी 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 चहा पडत नाही का?
मीच पिला तो.
अरे गप्प, मला चहा पडत.
नाही, पण थंडीमध्ये चहा लगेच गार होता.
गप्प ना. हा, आता चहा किती इथे गार होतो पटकन तिथं पिऊन पण.
ते किटलीमध्ये ना लगेच गरम गरम.
हा.
ये है मेरी फ्रेंड और ये भी है मेरी फ्रेंड, बट ये अच्छी नहीं है.
हे काय घ्यायचं घरी?
नाही नाही.
चला तर मग खूप आमची बडबड झाली, आमचा हा धिंगाणा सुरूच असतो. आणि त्यानंतर मग रेडियमचं मी बोलले होते तुम्हाला, रे सॉरी नंबर प्लेटचं बोलले होते मी तुम्हाला, तर ते नंबर प्लेटला पण मी त्यांचं इतकं डोकं खाल्लं, म्हणजे मला असं लवकर चूजच होत नव्हतं. आणि त्यानंतर मग फायनली मी घेतलं आणि व्ही यू असं टाकायचं होतं. ॲक्च्युली आम्हाला लग्नाची डेट टाकायची होती वरती, बट अचानक प्लॅन चेंज झाला की इन्फिनिटी टाकूया. आणि मग ते इन्फिनिटीचं सिम्बॉल कसं वाटतंय मला ते नक्की सांगा.
बाय देठे देठे, बाय देठे देठे.
आणि तिचं नाव खरं तर साक्षी आहे आणि सरनेम आहे देठे, बट मी तिला चिडवत असते असंच, कारण मला सवय लागली होती आधी देठे देठे बोलायची, म्हणजे सरनेमनी बोलायची, बट आता मी खूप सवय लावते साक्षी बोलायचं, बट ते येतच तोंडामध्ये. त्यानंतर मग घरी आले आणि घरी येऊन स्वयंपाक वगैरे केला. डाळ भात आणि चपात्या केल्या होत्या, कारण म्हणजे डाळ मला डाळसोबत ना ॲक्च्युली चपाती थोडीशी चुरायची आणि त्याच्यावर गरम गरम डाळ आणि त्याच्यावर थोडंसं घी टाकलं ना, खरंच खूप सुंदर लागतं. ॲक्च्युली दालबाटी असते ना त्याच्यासारखं सेम लागत असतं ते, म्हणून मला खूप आवडतं. आणि डाळीला तडका देताना मी टोमॅटो वगैरे खूप जास्त टाकते, कारण त्याची चव खूप छान येते, म्हणजे आंबटपणा खूप छान येतो त्याचा. आणि हो, भाज्यांमध्ये मला स्पेसिफिक अशा भाज्या येतात बरं का, म्हणजे नॉर्मल पनीरच्या वगैरे सगळ्या भाज्या येतात, त्यानंतर सुक्या भाज्या एक सगळ्या येतात, बट अजून काही भाज्या मला शिकायच्या आहेत. बऱ्याचशा मी माझ्या सासूला किंवा असं कोणाला विचारून बनवत असते, कारण खरंच मला म्हणजे मी आहे ते खरं सांगते, मला एवढं काही जमत नाही आणखी, बट मी खूप ट्राय करते. आणि नसेल काहीच ऑप्शन तर बेस्ट ऑप्शन म्हणजे यूट्यूब. नाहीच पटकन मला काही सुचलं ना की मी डायरेक्ट यूट्यूबवर सर्च करत असते की रेसिपीज वगैरे नाही का, वांग्याची भाजी किंवा बटाट्याची भाजी असं काही. आणि अजून असं ऑथेंटिक यांच्या साईडच्या भाज्या येत नाही मला, त्या पण मी शिकायचं खूपसं ट्राय करणार आहे. यांच्या साईडच्या काय आमच्या साईडच्या कोणाच्या साईडच्या भाज्या येत नव्हत्या मला, बट आत्ता मी यूट्यूबवर पाहून पाहून थोडंफार शिकते आणि म्हणजे छान पण होतात ते भाज्या. यूट्यूबवरच्या रेसिपीज खरंच म्हणजे छान होतात, अशा काही फसत नाही किंवा काही नाही. आणि त्यानंतर म्हणजे चपात्यांचा पण आता बऱ्याच म्हणजे सुधार केलेला आहे. तुम्ही खूप जणांनी मला सांगितलं की चपाती फोल्ड करून वगैरे करायचं, तर मी तसं ट्राय केलं आहे आणि छान फुगतात ते, बट आणखी म्हणावे तशा फुगत नाही आहे. मे बी माझ्याकडनं लाटण्यामध्ये खूप जोर लावून लाटल्या जात असतील म्हणून त्या पूर्ण असं चिटकत असेल चपाती. मग असं माझ्या सासूच्या तर कशा येतात माहिती का, चार ते पाच पदर येतात त्याला, इतकं छान वाटतं ते. आणि माझ्याकडनं साधा एक पदर पण येत नाही, थोडीशीच इकडच्या तिकडच्या साईडला कुठेतरी फुगते आणि मग बसून जाते लगेच. बट थोडा थोडा सुधार व्हायला लागला आहे आणि मी पटकन करेन पण. आणि तुम्ही सगळ्यांनी मला ज्या पण टिप्स दिल्या त्याच्यासाठी खरंच खूप खूप thank you. आणि खूप जणांना मी आणखी म्हणजे माझ्याबद्दल आणखी काही नीटसं माहीत नाही आहे, किंवा आणखी एक म्हणजे इंस्टाग्रामवर पण काही जणांनी आणखी मला फॉलो केलेलं नाही आहे, सो प्लीज प्लीज जाऊन फॉलो करा. आणि आणखी एक म्हणजे मी क्यू अँड ए पण घेणार आहे लवकरच, कारण तुम्हाला माझ्याबद्दल आणखी काही जाणून घ्यायचं असेल किंवा तुमचे पण काही मनातले प्रश्न असतील त्या पण तुम्ही त्याच्यावर विचारू शकता. तसं मी स्टोरी एकदा टाकलीच होती आणि त्याच्यावर खरंच खूप खूप सुंदर असे प्रश्न आलेत, काही तर खूप डेंजर प्रश्न आहेत, त्याचे पण ॲन्सर्स मी करणार आहे, माझं कामच आहे ते. आणि आणखी पण काही प्रश्न असेल तर मी परत एकदा स्टोरी टाकेलच की तुम्हाला आणखी काही राहून गेलं असेल तर ते विचारायला, आणि मी प्रत्येकाला ॲन्सर्स करणार आहेत. म्हणून बिनधास्त जे पण काही असेल तुमच्या मनामध्ये माझ्याबद्दल किंवा माझ्या घरच्यांच्याबद्दल किंवा काही पण असेल तुम्ही नक्की विचारू शकता त्याच्यावर, आणि मी त्याचं पण ॲन्सर करायला रेडी आहे. आणि त्यानंतर माझे डेली रुटीन किंवा आणखी काय कॉन्टेंट तुम्हाला आणखी हवा आहे माझ्या व्हिडिओजमध्ये, किंवा काय बघायला आवडते तुम्हाला, आणखी काय असेल माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आवडेल असं बघायला, ते मला एकदा नक्की सांगत जा, म्हणजे मला कॉमेंट्स करून, म्हणजे मला त्यावर व्हिडिओज घेऊन येता येईल, म्हणजे मला समजेल तुम्हाला काय बघायला आवडतंय. आणि एक ताई बोलल्या होत्या की तुझ्या शब्दांवरनं वाटत नाही आहे की तुझ्या घरी सासू सासरे राहतात, म्हणजे शब्दांवरनं मला समजलं नाही ते काय बोलले नेमकं. तर मी म्हणजे माझ्या सासू सासरेसोबतच राहतो आम्ही, बट ते कधी येत नाही व्लॉगमध्ये, त्याला आता मी काही नाही करू शकत. तरी पण मी इन्स्टावर त्यांना थोडंसं थोडंसं घेतलेलं आहे व्लॉगमध्ये, आणि त्यांना किती घेतलं तरी ते येत नाही, त्यांना नाही कम्फर्टेबल किंवा त्यांच्यासाठी हे सगळं नवीन असेल बहुतेक म्हणून नाही येत. तुम्ही पण थोडंसं समजून घ्या. आणि तरी पण मी ट्राय करते. त्या दिवशी मी याच्यामध्ये पप्पांना घेतलं होतं बघा, माझ्या सासऱ्यांना, तर हा व्हिडिओ आहे माझा लव्ह स्टोरीचा. सो लव्ह स्टोरीचा व्लॉग पण तुम्ही नक्की बघा, त्याच्यामध्ये माझे सासरे दिसतील तुम्हाला. आणि सासूंना पाहायचं असेल तर इन्स्टावर मिनी व्लॉग टाकलेला आहे मी, दोन ते तीन दिवसापूर्वी टाकला असेल बहुतेक. त्याच्यामध्ये आहे माझी सासू, बट त्यांचा फेस दिसत नाही आहे. ते चपात्या करताना आहेत, बट मी ती चुकून चुकून म्हणण्यापेक्षा लपून घेतलेला आहे मागून. तर तो पण म्हणजे तुम्हाला पाहायचं असेल त्यांना तर तुम्ही ते पण चेक करू शकता. आणि त्यानंतर ह्यांना तर मी थोडंसं अधूनमधून घेतच असते. आणि आणखी राहिल्या म्हणजे ते आमच्या कॅट्स, रोलूला तर घेत असते मी, पण बाकीच्यांना पण घ्यायचं नक्की ट्राय करेल. आणि त्यानंतर तुमचं सर्वांचं इतक्या लवकर म्हणजे माझं इतक्या लवकर सगळं ग्रो होतं आहे ना, मलाच विश्वास बसत नाही आहे. खूप खूप प्रेम दाखवताय तुम्ही. आणि तुम्हाला सर्वांना माझं रुटीन खूप आवडतं आहे किंवा माझी जी लाईफस्टाईल आहे रोजची, फिरणं वगैरे खरंच मला खूप आवडतं ॲक्च्युली. आणि तेच मी तुम्हाला दाखवत असते किंवा मी काय शॉपिंग करत असते. मला शॉपिंगचं पण खूप वेड आहे, खूप जास्त वेड आहे. माझं कलेक्शन पण तुम्हाला दाखवायचं एकदा, माझं पूर्ण साड्यांचं कलेक्शन, मंगळसूत्राचं कलेक्शन आणि मेकअप पण प्रोडक्ट मी कोणते यूज करते. किंवा ॲक्च्युली मी त्या दिवशी मेकअप प्रोडक्ट जे आणले होते ना त्याच्यामध्ये माझे काही राहिलेले आहेत आणि माझी लिपस्टिक पण संपली आहे, जसं की मला सांगितलंच होतं, म्हणून मी लिपस्टिक पण आणायला लवकरच जाणार आहे. आणि इकडे मला एक कोणीतरी सजेस्ट केलं होतं, मला आठवत नाही आत्ता, जिथे मामाअर्थचे वगैरे प्रोडक्ट्स खूप म्हणजे ऑफ वगैरे चालू आहे त्याच्यावर टेन पर्सेंट वगैरे काहीतरी ऑफ आहे. सो मी तिकडे पण जाणार आहे आणि त्याचा पण ब्लॉग तुम्हाला पाहायला आवडेल का हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि मला मेकअप प्रोडक्ट पण खूप आवडतात, बट माझे नॉर्मली थोडेच असतात की एक लिपस्टिक, लिप ग्लॉस आणि त्यानंतर कॉम्पॅक्ट. मला एक मॅकचं पण कॉम्पॅक्ट घ्यायचं आहे, त्यासाठी पण मी ते याच्यावर शोधते ला नायकावर, ते पण बघेल मी. आणि ते खरंच खूप बेस्ट आहे. मला जर विचारता ना तुम्ही कॉम्पॅक्ट कोणतं बेस्ट आहे, तर नायकाचं एकदम बेस्ट आहे. मला पण ते लवकरच घ्यायचं आहे आणि मी जसं घेईल तसं तुम्हाला लवकरच शेअर करेल ते, म्हणजे सांगेल की त्याचे रिव्ह्यू वगैरे सगळंच देणारच आहे. आणि त्यानंतर असा काही होता माझा दिवस. त्यानंतर स्वयंपाक वगैरे केला होता मी आणि डाळ भात, भाजी चपाती, सॉरी भाजी नव्हती केली, ठेचा वगैरे करून ठेवलेला होता, सो तोच होता. असा होता माझा आजचा दिवस. बाय.